मित्रांनो, आता ना मला या क्षणाला तो ब्लॉग कुणाचा होता नेमका ते आठवत नाहीये. वाचला होता मी तो, ॲक्च्युली मी तो सेव्ह केला होता कुठेतरी, पण त्याचा मुद्द्याचा भाग मला माहिती आहे. त्यांनी म्हटलं होतं की "Dirty dozen of Maharashtra politics", dirty dozen. आणि त्याने सोपा मार्ग पत्करला होता की महाराष्ट्रामध्ये सहा प्रमुख पक्ष आहेत, महाआघाडीत तीन आहेत, महायुतीत तीन आहेत आणि त्या प्रत्येक पक्षाचे दोन दोन नेते त्यांनी सिलेक्ट केले होते. म्हणजे आता आपण महाआघाडीचे, म्हणजे त्या ब्लॉगमधलं सांगतोय, डर्टी डझन त्यांनी कोणाला म्हटलं होतं, तर त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवारांबरोबर सुप्रिया सुळे आणि आदित्य ठाकरे असे ते चौघं घेतले होते. त्यानंतर काँग्रेसमध्ये नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार त्यांना घेतलं होतं. त्यानंतर म्हणजे ते झाले दोन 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 सहा. आणि इकडे महायुतीमध्ये फडणवीस आणि त्यांच्या जोडीला त्यांनी आशिष शेलार घेतले होते आणि शिंदेमध्ये शिंदे आणि संजय शिरसाट यांना घेतलेलं होतं आणि अजितदादा म्हणजे स्वतः अजितदादा आणि त्यांनी कसं समाव पण त्यांनी अमोल मिटकरीचं नाव तिथे घेतलेलं होतं. असं त्यांनी डर्टी डझन म्हटलं होतं. पण काल संजय राऊत जेव्हा म्हणाला की महाराष्ट्राचे डर्टी पॉलिटिशियन, त्यावेळेला त्याला हे डर्टी डझन अपेक्षित नव्हते. त्याचा थेट आणि नेमका हल्ला हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर होता. डर्टी पॉलिटिशियन असं तो फक्त फडणवीसांना म्हणाला. आता आपलं काम आहे की आपण खरंच फडणवीस डर्टी पॉलिटिशियन आहेत का आणि आणखीन कोण कोण डर्टी पॉलिटिशियनच्या व्याख्येमध्ये का बसू शकतात, याच्याबद्दल आपण दिलखुलासपणे, बिनधास्तपणे चर्चा करायलाच पाहिजे ना. तर कसं आहे ना की संजय डर्टी पॉलिटिशियन असं त्यांना म्हणाला, त्याच्यामागे एक राग त्याचा आपण समजून घेतला पाहिजे. तो राग असा आहे की त्याला नेहमी असं वाटतं की आपण जे जेलमध्ये गेलो, 101 दिवस काहीतरी होता तो आतमध्ये, ते आपण फडणवीसांनी दिल्लीवरून मॅनेज केल्यामुळे ईडीला आपल्याला बळी घेतलं गेलं आणि आपल्याला आत टाकलं. अन्यथा पत्रावाला चाळ प्रकरणामध्ये कुठेच आपला दोष सिद्ध होत नव्हता. किंबहुना त्यांच्याच कोर्टाने ईडीच्या ज्यावेळेला त्याला जामीन दिला, त्यावेळेला असा रिमार्क मांडला, देशपांडे म्हणून जज होते, त्यांनी की दुरान्वयाने सुद्धा संजय राऊत यांचा संबंध या पत्रावळा चाल प्रकरणाशी जोडता येत नसताना त्यांना ईडीने लक्ष्य केलं, त्यामुळे मुळातच ही अटकच बेकायदेशीर आणि चुकीची, असा रिमार्क मांडला. त्यामुळे कसं झालं की ते आणखीन त्याला जास्त हे झालं की बघा, कोर्टाने देखील मला निर्दोष मानलं. ठीक आहे, खटला पुढे चालतो, अंतिम निर्णय येईल तेव्हा येईल, पण कोर्टाने प्रथमदर्शनी मला जामीन देताना असे कॉमेंट्स केला आउट ऑफ the way जाऊन की तुम्ही निर्दोष माणसाला केवळ राजकीय सूडबुद्धीपोटी गोवलं. तर त्यामुळे त्याच्या डोक्यात ती खुन्नस आहे संजयच्या. आणि संजय नेहमी सांगतो की जर, आणि तो तर आता जर तरची भाषा आधी करायचा, आता तर जर आणि तर बोलतच नाही. तो म्हणतो आणि लिहून दे तू स्टॅम्प पेपरवर माझ्याकडून, पुढलं सरकार महाआघाडीचंच येणार, 100% येणार. आणि त्यांनी हे पण माझ्याकडे 100% मला सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री दुसरा कोणीही नाही, उद्धवच होणार. मी मध्ये असं म्हटलं होतं की उद्धवने उलट शरद पवारांना म्हटलं की सुप्रियाला करा तुम्ही पाहिजे तर सत्तेवर आल्यावर. तिकडे काँग्रेसवाले म्हणतात की ज्याच्या जागा जास्त असतील त्याला करूया. तो वाद आपण बाजूला ठेवू. पण संजय काय म्हणाला ते मी तुम्हाला सांगतो की त्यांनी सांगितलं मला की कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेच पुन्हा मुख्यमंत्री. आणि त्यांनी आणखीन त्यावेळेला हे सांगितलं की जसे आमचे लोक आता जेलमध्ये गेले, जसे अनिल देशमुख गृहमंत्री असताना जेलमध्ये गेले, तसं हे सरकार बदलल्यानंतर आमच्या लक्ष आहेच कुणाकोणाला आत टाकायचं, आणि आमच्याकडे 10 लोकांची नावं तयार आहेत. कुणी सांगितलं? संजयने सांगितलं की 10 लोकांची नावं तयार आहेत आमच्याकडे. ती 10 नावं मी तुम्हाला सांगू का? आजच सगळे सांगू का ठेवू काही थोडंसं पुढल्या व्हिडिओमध्ये सस्पेन्स? मग ठीक आहे, मग त्यातलं एक नाव मी आज सांगतो की ज्यांना जेलमध्ये टाकणार, टाकणार म्हणजे टाकणार असं संजय म्हणतोय, ते नाव आहे अर्थातच देवेंद्र फडणवीस. कशात गोणार, कसं गोणार ते काय आता ईडीवाले बघतोय आपण, इन्कम टॅक्सवाले आपण बघतोय, NIA वाले पण त्या शाहरुखच्या मुलाच्या बाबतीत आपण बघितलं, आर्यनच्या बाबतीत कशा रीतीने त्यांनी त्याला गोवलं वगैरे वगैरे, आणि कसं ते सगळंच विचित्रच होतं. त्यामुळे ह्या संस्था ज्या आहेत त्यांना गोवायलाही काही कारण लागत नाही, ते फेब्रिकेट करतात ना, हे आरोपपत्र किंवा गुन्हे फेब्रिकेट करतात आणि हे सगळ्यांना माहिती आहे, हे भाजपवाल्यांना माहिती आहे. म्हणून तर ते असं होतं ना की 70,000 कोटीचा आरोप आदल्या दिवशी करायचा आणि 48 तासात त्याच 70 कोटीचा 75 कोटीचा आरोप पंतप्रधानांनी केला ज्याच्यावर, त्याला उपमुख्यमंत्रीच करायचं आहे ना. अजितदादा काय असे देशामध्ये 100 अजितदादा असतील की ज्यांच्यावर आरोप केले ते आत आले. सर आपला रवींद्र वायकर त्याचं उदाहरण नाही आहे का? आता तर तो खासदार म्हणून निवडून गेला आणि कुणी सांगावं उद्या तो मंत्री पण होईल, होऊ शकतो. त्यामुळे आता कसं आहे ना की तुम्हीच आरोप करता, गंभीर आरोप करता, लगेच पक्षात घेता किंवा सहपक्षात घेता आणि लगेच त्याला क्लीन चिट मिळते. याच्यामुळे आता विश्वासार्हता आधी नव्हतीच, म्हणजे आधी लोकांना जाणवत होतं की याच्यात सूडबुद्धी आहे, सूडबुद्धी आहे, हे सुडासाठी आहे किंवा हा दबावाची दडपशाही आहे, ही हुकुमशाहीचा एक प्रकार की आमच्या बरोबर या नाहीतर खतम व्हा, मग तुम्ही जेलमध्ये. आणि त्या जेलमधून वाचवण्याकरता हे सगळे लोक इकडे आले, त्यातले 99% लोक दहशतीमुळे आले ना. ईडीच्या दहशतीमुळे आले, एनआयएच्या दहशतीमुळे आले, इन्कम टॅक्सच्या दहशतीमुळे आले. जे जे भाजपमध्ये आले त्यातलं कोण कन्व्हिन्स झाला होता भाजपच्या फिलॉसॉफीबद्दल किंवा आधीच्या त्याच्या जीवनामध्ये ती फिलॉसॉफी होती असं कुठे दिसलं का तुम्हाला? उलट मी तर म्हणेन की उद्धव ठाकरे आणि बीजेपी यांची 25-30 वर्षाची जी युती होती त्याच्यामध्ये वैचारिक साम्य होतं आणि बाळासाहेबांचा एक भावनिक असा संदर्भ पण सगळ्या भाजप नेत्यांच्या, सिनियर जे आहेत त्यांच्या जीवनाला, मनाला, भावनाला होता. यांचं काय देणं घेणं नाही हो. शिंदे साहेबांचं पण नाही, अजितदादाचं पण नाही, आणखीन कोण जे त्यांच्याबरोबर आले वेगवेगळे भाजपमध्येच आता काही आलेत, यांची वेगळे उल्लेख होतात कारण यांचे दोन पक्ष अजून स्वतंत्र ठेवलेत त्यांनी भाजपने. तेही ज्या दिवशी गुंडाळून पक्षात घेतील त्या दिवशी तोही विषय संपवतील. पण जे आत आले त्यातले 99% केवळ दडपणापोटी आले आणि एखादा टक्का लालसेपोटी आला. बाकी सांगा ना तुम्ही, अशोक चव्हाणवर आरोप केले, अजितदादांवर, काय नाही, यादीच आहे मोठीच्या मोठी. महाराष्ट्रात 35 लोक असे आहेत त्यांचे आमदार खासदार जे भाजपच्या अशी असोसिएटेड याच्यात आहेत की ज्यांच्यावर त्यांनीच आरोप केले होते. किरीटनी केले होते, दरेकरनी केले होते, मोहित कंबोजनी केले होते, देवेंद्र फडणवीसांनी स्वतः केले होते, असेंब्लीत केले होते, अगदी चिरफाड करून टाकली होती, पंचनामा करून टाकला होता. पण ते सगळे सांभाळले गेले ना. तर त्यामुळे संजयला एक राग आहे आणि म्हणून तो 10 पॉलिटिशियन कोण आहेत त्याचे ते मला माहिती आहे, ते मी सांगणार आहे तुम्हाला. आणि त्यांच्याबाबत काय काय कुठल्या संदर्भाने केलं जाणार आहे याचा थोडा अंदाज मला आहे, तोही मी तुम्हाला सांगेन. पण फडणवीसांच्या संदर्भामध्ये असं आहे की उद्धव मुख्यमंत्री असताना फडणवीसांना, गिरीश महाजनांना, प्रवीण दरेकरला, प्रसाद लाडला, आशिष शेलारला उचलायची सगळी तयारी झाली होती. ॲक्च्युली मला तर असं वाटतं की शेवटच्या क्षणी ज्या वेळेला या सगळ्यांना कळून चुकलं की आता एक साधारण 8-15 दिवसामध्ये आपल्याला हे आरोपाखाली उचलणार आणि तुरुंगात टाकणार, त्याच्या आत बंड झालं पाहिजे, म्हणून शेवटच्या काही काळात शिंदेच्या मागे दडपण जास्त निर्माण केलं गेलं शिंदेच्या वर की आता आता आज आत्ता या क्षणाला. मग त्या घटनांचा मी पडद्यामागचा साक्षीदार असल्यामुळे मला माहिती आहे की त्यांना घाई झाली होती की एकदा आत टाकलं की यांची करिअर खतम या सगळ्या 5-6 जणांची. मग ते उठून परत मुख्यमंत्री होणं, उपमुख्यमंत्री होणं, परत सत्तेवर येणं, हे सगळंच दुरापास्त झालं असतं. यांचं टायमिंग चुकलं. कुणाचं? उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचं. त्यांना असं वाटलं नाही की इतक्या पटकन या घडामोडी ते घडामोडी घडतायत हे त्यांनाही माहिती होतं. एकनाथ शिंदे आज ना उद्या जाणार हे त्यांना कळलेलं होतं. किंबहुना फार मोठा शॉक नाही बसला त्यांना हे झालं तेव्हा, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात घडून आणतील असं वाटलं नाही. ते श्रेय अर्थातच फडणवीसांचं होतं, कारण यांच्याकडे खरोखर सांगायचं तर 20च होते.
निष्ठावान होते एकनाथ शिंदेकडे. बाकीचे जे 20 आणि अधिक 10 आले ते भाजपनी म्हणजे फडणवीसांनी त्यांना दिले. किंवा फडणवीसांचा कायम शिंदेना निरोप हाच होता की तुम्ही तुम्हाला जमतील तेवढे घेऊन या, कमी पडतील ते सगळे तुम्हाला पक्षांतरबंदी कायदा लागू होणार नाही याच्याकरता मी देईन. हा निरोप सगळ्यांना माहिती होता आणि त्याला ज्या लोकांनी हा निरोप दिला त्याच्यामध्ये मी पण एक होतो की हे असं असं आहे, फडणवीस असं म्हणतायत. त्यामुळे फडणवीसांवर राग, हे सत्तांतर जे झालं ते फडणवीसांनी घडवून आणलं याचा एक राग आहे. दुसरं, संजयला पर्सनली जेलमध्ये टाकलं याचा राग आहे. तिसरं, याला उद्धव आणि यांना सगळं प्लॅन तयार होता की टाकायचं, म्हणजे केंद्रातून होतात ना ते कारवाई, त्या की महाराष्ट्रामध्ये सरकार असायची गरज नव्हती त्याच्याकरता. फडणवीसांच्याच सांगण्याप्रमाणे अमित शहा, ईडी आणि हे सगळेजण करत होते, तर त्याच्यामुळे तो त्यांना डर्टी पॉलिटिशियन म्हणाला. आता तो म्हणाला म्हणून आपण त्यांना डर्टी हा शब्द लावायचा का? हे विसरून जा की संजय माझा मित्र आहे, फडणवीसही माझे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे स्नेही आहेत. एकनाथ शिंदेच्या बाबत तर माझ्या मनात एक जिवलगपणा, सलगी, एक हार्दिक हृदयस्पर्शी असं नातंच आहे. पण तरी देखील फडणवीसांबद्दल बोलताना मी एक तुम्हाला सांगतो की डर्टी पॉलिटिशियन याचा जो अर्थ आहे ना तो असा नाही आहे जो संजयनी वापरला ज्या अर्थाने, त्या अर्थाने तो नाही आहे. डर्टी पॉलिटिशियन म्हणजे माझ्या मते भ्रष्टाचारासारखे गंभीर आरोप ज्याच्यावर आहेत, राजकीय मॅन्युप्युलेशन, राजकीय उलाढाली करणं, राजकीय व्यूहरचना करणं, प्रतिस्पर्ध्याला नेस्तानाबूत करणं, प्रतिस्पर्ध्याला कोंडीत पकडणं, हे हां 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 असं म्हणू शकतात काही लोक की हे डर्टी पॉलिटिक्स आहे. दुसऱ्याला कोंडीत पकडून त्याला शरण यायला लावायचं आणि मग गुलाम करायचं, हे एक प्रकारचं युद्ध कैदी आहेत हे. तो म्हणतोच संजय कधी कधी की हे सगळे जे 40 अधिक 40 अधिक 10 आहेत हे सगळे युद्ध कैदी आहेत आणि फडणवीसांनी जिंकलेल्या युद्धातले हे युद्ध कैदी आहेत आणि म्हणून ते त्यांच्या सैन्यामध्ये लढत आहेत असं म्हणतात. पण एक सांगतो तुम्हाला की देवेंद्र फडणवीस यांच्या हातून कधीही कोणताही आर्थिक गैरव्यवहार, भ्रष्टाचार कधीच झालेला नाही. ते कुठल्याही स्कॅममध्ये नाही, ते कुठल्याही स्कॅन्डलमध्ये नाही. मग तरी देखील डर्टी हा शब्द त्यांना लागू होतो का? डर्टी शब्द लागू होतो नाही, या अर्थाने होत नाही की भ्रष्टाचार, अत्याचार, दुराचार, व्यभिचार, अपहार, गैरव्यवहार, गैरकारभार नाही, या अर्थाने नाही. Is a clean person, a man of character, man of principles to some extent I will say. I should not say की ते मॅन ऑफ प्रिन्सिपल आहेत असं, कारण ते प्रिन्सिपल पटकन गुंडाळून ठेवतात, त्याचेही असंख्य पुरावे आहेत. मला असं वाटतं की त्यांना डर्टी हा शब्द वापरताना तो पॉलिटिकल अनैतिकता, पॉलिटिकल काय म्हणतात त्याला, एथिक्स न पाळणं कुठलंही, या संदर्भात जर डर्टी शब्द संजयने वापरला तर तो फडणवीसांना खरंय खरंय लागू पडतो. याचं कारण महाराष्ट्रामध्ये या थराला जाऊन दहशतीचं, कायद्याच्या दुरुपयोगाचं, अनैतिक चांगला शब्द आहे तो त्याच्याकरता, त्यांच्या एकंदर कारनाम्यांकरता, कारवायांकरता अनैतिक असं खूप केलं त्यांनी. पण त्या नीतिमत्तेचा संबंध तशा अर्थाने चारित्र्याशी नाही आहे. आपल्याकडे अनैतिकता ही साधारणतः चारित्र्याच्या संदर्भात मानली जाते. त्यांची अनैतिकता ही जास्त करून राजकीय. मग त्यांनी त्यांच्या पक्षातल्या लोकांनाही संपवलं, विरोधकांना तर संपवलंच, शरद पवारांचा पक्ष तोडला, ठाकरेंचा पक्ष तोडला, ही अनैतिकच आहे, हे अनैतिकच आहे. म्हणजे it's a dirty politics, you have to admit. त्यांच्यावर तुम्ही कितीही प्रेम करा, कितीही त्यांच्याबद्दल तुमच्या मनात आदर असला तरी महाराष्ट्रामधलं सत्तांतर हे डर्टी पॉलिटिक्सचं एक उदाहरण होतं आणि त्या अर्थाने ते डर्टी पॉलिटिशियन आहेत हे कबूल करायला हवं. पण आपल्याकडे डर्टी म्हटल्यानंतर ज्या प्रकारच्या राजकीय नेत्याची प्रतिमा उभी राहते त्या प्रतिमेत नाही आहेत देवेंद्र फडणवीस, त्या प्रतिमेत नाही आहेत. मग त्या प्रतिमेमध्ये बसणारे कोण आहेत की ज्यांना खरंच आपण डर्टी पॉलिटिशियन म्हणू शकतो? बरेच आहेत. आज आपण विषय डायव्हर्ट होईल म्हणून मी काळजी घेतोय, नाही तर मी आता फाट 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 तुम्हाला नावं सांगू शकतो की जे सर्वार्थाने, खऱ्या अर्थाने आणि सर्वार्थाने डर्टी पॉलिटिक्समध्ये आहेत आणि डर्टी पॉलिटिशियन आहेत असं मी म्हणू शकतो. पण फडणवीसांच्या बाबतीत मला असं वाटतं की राजनीतीचा भाग म्हणून त्यांनी ज्या कूटनीती केल्या, येस मला योग्य शब्द सापडला, कूटनीती केल्या, त्याच्यामध्ये अनैतिकता होती, होती आणि होती आणि आजही ती आहे. आजही ते एकनाथ शिंदेशी, अजित पवारांशी जो खेळ खेळतायत तो तसा अघोरी खेळ आहे आणि तोही परत नैतिकतेच्या सीमा ओलांडून ते खेळतायत. माहिती आहे आपल्याला ना, मित्र होता आपण सगळीकडे, आपल्याला माहिती आहे ना. त्यामुळे डर्टी पॉलिटिशियन असं संजय जे म्हणाला ते अर्धसत्य त्यांनी सांगितलं, अर्धसत्य सांगितलं. अर्धसत्य हे आहे की ते स्वतःच्या वैयक्तिक अशा चारित्र्याला विलक्षण जपतात. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप कोणी करू शकत नाही. Is a clean man, म्हणजे प्रशासनामध्ये, शासनामध्ये is a clean man. पण राजकीय डावपेचांच्या नावाखाली इलिगल नाही परंतु इमॉरल असं त्यांच्यातून बरंच काही घडलंय. त्यामुळे अर्धसत्य हे आहे की ते <laughs> काय तो शब्दही बरोबर नाही खरं, बदनाम फरिश्ता वगैरे असं म्हणायचा मोह झाला होता मी, पण मी असंच म्हणेन की ते अर्ध मुंगूस सोन्याचं आणि अर्ध साध्या अंगाचं असं असलेलं असलं महाभारतातलं धर्मराजाचं मुंगूस होतं, तसं मला वाटतं की ते अर्ध सोन्याचं आणि अर्ध साधं आहे. तर सोन्यासारखा माणूस पण पितळेचे कान, पितळेचे मन, पितळेची राजनीती असं म्हणू शकतो. संजय, तू अर्ध सत्य सांगितलंस, तुला माहिती फडणवीस काय आहेत, त्यांच्या चारित्र्याबद्दल कौतुकाने, प्रेमाने, आदराने दोघेही आपण बोललेलो. त्यामुळे डर्टी पॉलिटिशियन ज्या अर्थाने तू म्हणालास त्या अर्थाने ती नाही, पण ज्या अर्थाने तू नाही म्हणालास त्या अर्थाने नैतिकता राजनीतीतली म्हणून ते आहे, हे मला कबूल करायला पाहिजे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.